नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण वांग्याचे काप कसे बनवायचे ते बघणार आहे. बटाट्याचे काप वगैरे ह्याच्या आधी आपण बघून झाले. आज आपण वांग्याच्या कापची रेसिपी बनवणार आहे. ते पण काटेरी छोटी वांगी असतात त्याचे आज आपण काप बनवणार आहे. तोंडाला लावणीसाठी वगैरे खूप छान लागतात. चला तर मग वांग्याच्या कापाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
वांग्याचे काप करायला मी ही 3 काटेरी वांगी घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला आपण पातळ कापणार आहे. त्याला देठ काढून टाकायचं आहे. त्याला पातळ कापून घ्यायचे. थोडे जाडे जाडे थोडे पीस करायचे. वांगी घेताना कधी पण बाहेरून बघायची, किडलेली वगैरे नाही आहेत ना. बाहेरून पण कीड कधी कधी लागलेली असते, कधी कधी बाहेरून नाही दिसत, आतून पण असते. हे आपलं वांगं चांगलं आहे. असे सर्व वांगे आपण कापून घेऊया. मी लगेचच मॅरिनेट करणार आहे म्हणून पाण्यात टाकत नाही आहे. नाहीतर लगेच कापून वांगी पाण्यात टाकायचे, म्हणजे अशी काळी पडत नाही आहे. अशी सर्व वांगी कापून घेतली आहेत मी. आता त्याला मीठ लावते चवीनुसार, थोडा अर्धा चमचा मीठ लावते. हे आले लसणीची पेस्ट घेतली अर्धा चमचा, ती टाकते. छोटा चमचा हळद घेते. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे. लाल तिखट टाकते 1 चमचा. हा गरम मसाला आहे अर्धा चमचा. आणि धनेपूड आहे अर्धा चमचा. आणि हा लिंबाचा रस घेतला आहे मी, एका लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो टाकते. बिया काढून रस काढून घेतला आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे वांग्याच्या कापांना.
हातानेच व्यवस्थित लावायचं आहे. सर्व व्यवस्थित लावून घेतले मी. आता हे 10 ते 15 मिनटं तुम्हाला ठेवायचं ठेवू शकता मॅरिनेशनसाठी, नाही तर डायरेक्ट लगेच केले तरी चालतील. मी आता लगेच करायला घेणार आहे. वरून कोटिंगसाठी आपण ह्याला 2 चमचे रवा घ्यायचा आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेते मी. 1 किंवा 2 चमचे पण घेऊ शकता, सेम प्रमाण. थोडे क्रिस्पी होण्यासाठी थोडा रवा जास्त घेतला आहे मी. याच्यात लाल पण तिखट तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता. जास्त तिखट खायची सवय असेल तर अर्धा चमचा थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. ह्या एक एक वांग्याला व्यवस्थित मसाला आपल्याला लागला आहे, त्याला ह्याच्यात आपण कोट करून घ्यायचं आहे. सर्व घोळवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी होतात आपले वांग्याचे काप. असे सर्व लावून घ्यायचे. हा गॅसवर तवा ठेवला आहे मी, त्यात 1 ते 2 चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यात आपल्याला हे एक एक काप लावून घ्यायचे. सर्व लावून घेतलेत मी. आता याच्यावर वरून थोडं तेल सोडते, चमच्यानी सोडायचे. त्याला थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. 2 मिनटं झालेत, झाकण काढून बघूया. बारीक गॅसवरच ठेवायचं आहे. अगदी 2 मिनटात हे वांगी लगेच शिजतात, बघू शकता तुम्ही. आता याला आपण पलटी करून घेऊया. खालून पण छान खरपूस झाले आहेत.
आता ह्याच्यात परत सर्व परतून घेतलेत मी. आता ह्याच्यात परत वरून तेल ओतते थोडंसं, चमच्यानेच ओतायचं आहे. दुसऱ्या साईडने पण आपली वांगी छान फ्राय झालेत, काढून घेऊया. मधले आपली झालेत वांगी, मधले सर्व काप झालेत, शिजलेत पण आहे छान. त्यांना काढून घेऊया आणि साईडचे थोडे मध्ये घेऊया काप सर्व. हे पण झाले दोन्ही साईडने छान, काढून घेऊया याला पण. असे आपले वांग्याचे काप रेडी आहेत. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहेत. लिंबाबरोबर सर्व केलेत मी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.